विठ्ठल विठ्ठल विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, श्री संत ज्ञानेश्वर महाराज की, सद्गुरु मोतीराम महाराज की, श्री गुरु मारुती महाराज की, मेरे भाई सब संतन की.
विठ्ठला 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 विठ्ठला.
जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे का? आणि या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी संसारात जन्मलेल्या प्रापंचिक जीवाला नीती शिकवलेली नीती आहे का? नीती. जीवन जगत असताना धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष आहे का? जीवन जगत असताना धनाला एवढं महत्व आहे.
किती महत्व आहे का समाजामध्ये? धनवंताला मान आहे गोपीनाथ महाराज, धनवंता लागीन सर्व मान्यता आहे किंवा धनवंत पुरुषासी स्त्री लवटव करी कैशी आहे का. म्हणून ज्याच्या जीवनामध्ये अर्थ नाही त्याच्या जीवनाला अर्थ नाही, ज्याच्या जीवनात अर्थ आहे त्याच्या जीवनाला अर्थ आहे का. म्हणून पैसा वेगळा आणि लक्ष्मी वेगळी, पैसा वेगळा आणि लक्ष्मी वेगळी. तुम्हाला पटण्यासाठी सांगतोय का बाबुराव मामा, गाव झोपल्यानंतर रात्री मागच्या दाराने घरामध्ये प्रवेश करत असतो त्याला म्हणतात पैसा. अख्खी पावडेवाडी झोपल्यानंतर मागच्या दारानं लपत लपत घरात प्रवेश करतो त्याला म्हणायचं पैसा. आणि सकाळी दहा वाजता गावकऱ्याच्या समोर वाजत गाजत घरात प्रवेश करते तिला म्हणतात लक्ष्मी आहे का, तिला लक्ष्मी म्हणतात. लक्ष्मी वेगळी आणि पैसा वेगळा. आणि म्हणून जीवन जगत असताना लक्ष्मीला, धनाला एवढं महत्व आहे, एवढं महत्व आहे. जीवनात धन नसेल तर समाजामध्ये किंमत नाही का. एका वाक्यात सांगतो माऊली महाराज, पैसा वाळ्याने बकरी मरी बदे गामी जानी, गरीब की छोकरी मरी कोई न जानी. गोपीनाथ महाराज थोडं बेस कमी. श्रीमंत घराण्यातली एखादी शेळी मेली, श्रीमंताची शेळी मरू द्या. अरे भाऊजी, श्रीमंताची शेळी मेल्यानंतर अख्खं गाव त्या श्रीमंताला भेटायला जातं. गोविंद महाराज, कशी मेली शेळी, कशी मेली शेळी, कशी मेली शेळी. शेळी असते बत्तीशाची बाबराव मामा, आणि येणाऱ्या जाणाऱ्याला चहा पाण्याचा खर्च होतो बे हो अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे किती शेळी केवढ्याची आहे?
बत्तीसशे.
बत्तीसशेची. आणि चहा पाण्याचा खर्च पाच हजार करणं आपल्याला काय काय भाव पडते शेळी आहे का? अरे शेळी साधी साडेतीन हजार रुपयाची आहे, पण चहा पाण्याचा खर्च झाला दहा पंधरा हजार आहे का येणाऱ्या जाणाऱ्याला. शेळी श्रीमंताची आहे म्हणून अख्खं गाव विचारपूस करायला जातं, चहा पाण्याचा खर्च दहा पंधरा हजार होतं. पण त्याच गावामध्ये झोपडपट्टीमध्ये एका गरीबाची एकुलती एक मुलगी मरण पावली, साधं विचारपूस करायला कोणी फिरकतही नाही आहे का.
सायंकाळी सहा वाजेपर्यंत मायबाप ढसा ढसा रडतात, कोणी घराकडे फिरकत नाही. तेव्हा बाप त्या लेकराचं प्रेत उचलतो, खांद्यावर घेतो, आईच्या हातात खोरं आणि टीका वाजतं, गावाच्या बाहेर जातात. बाप खड्डा खणतो, त्या लेकराची व्यवस्थित विल्हेवाट लावतो. घरी येऊन तांब्या तांब्या पाणी पितात नवरा बायको दोघं, आणि रात्रभर लेकराच्या आठवणीमध्ये धाय मोकळून रडतात. ऐका, दुसऱ्या दिवशी सूर्योदय होईपर्यंत सुद्धा गावातलं कोणी फिरकत नाही. का फिरकत नाही? याचं कारण आहे, शेळी श्रीमंताची म्हणून आणि मुलगी गरीबाची म्हणून. म्हणून संतांचं वाक्य, ओ पैसा वाल्याने बकरी मरी बदेगा मी जानी, अरे गरीब की छोकरी मरी कोई न जानी. एवढी किंमत समाजामध्ये.